डायरेक्ट आपण भाई, टेन्शन नाही भाई. आज झाला आपला दादाच्या बरोबर भाई.
आपल्याला विषय करायचा आहे आतमध्ये.
विषय करा, डायरेक्ट मोठा विषय करू आम्ही आता. पिप्या, आपण कोणच्या शोधा नाव?
आपण वहिनीच्या शोधात.
ए, वहिनी भेटली की नाही? नाही भेटली भाई, घुसले फुकाट. को बोलता ए भाई, क्या बोल रहे हैं? Dipesh Vayle.
Dipesh Vayle को लाइक करो, फॉलो करो, शेयर करो यार.
ये Dipesh Vayle सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चालले आहोत आगरी महोत्सवला. भाई, किती धमाल मस्ती केले तर तुम्ही बघला असेल ट्रेलरमध्ये. आणि हे भाई म्हणा चिरोतन यांना का माहिती आहे भाई, ब्लॉगरची लाईफ किती हार्ड असते. यो भाई लपला लपला लपला. पहिले हातकरी होता, नंतर लपला. यो बा, यो लपते लपते लपते. हा ऐकर ऐकर. तर चला मित्रांनो, डायरेक्ट आपण भेटू आगरी महोत्सवमध्ये. चला नो, आता आम्ही पोहोचलो आहोत आणि ट्रॅफिक म्हणजे एकदम डेंजर ट्रॅफिक आहे. हे बघा, राज ट्रॅफिक आहे. आणि आता पुढे जाऊन पास करायला लागतील. एकदम डेंजर. हे आमचं गँगस्टर
पोहोचलो पण.
माफियास. आणि भाई, ट्रॅफिक बघा इथं किती कवडी आहे. हे बघा.
तरी आम्ही तिकून गेलो.
भाई, गाडी एकदम कमसे कम 5 मिनिटाच्या अंतरावर लावले. तर आता भाई जाऊ तर चालायला लागेल आणि आता पटापट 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 चालायला लागेल. ते लांबशेत दाखवतो तुम्हाला. या बघा इकडं. हो, तुम्ही बघू शकता आपल्यासमोर आपले गोरक्षक, आपले भारतीय भाऊ खूप चांगलं काम करतात. दादा, तुम्ही असंच काम करता आम्हाला आम्ही ही आमची रास पोरं.
कोण आहे आता सोबत?
हे बघा, आमची रास पोरं. चला भाई, आता सगळी पोरं आता आम्ही दादाच्या बरोबर भाई.
आपल्याला विषय करायचा आहे आतमध्ये.
विषय करा, डायरेक्ट मोठा विषय करू आम्ही आता. आता तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, लय मोठा विषय तुम्हाला बघायला भेटेल भाई. आता तुम्ही लास्ट पर्यंत ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. या बघा भाई, तिकडून चाललं, आपण इथून चाललो. आपलं तिकीट पार्टी आहे. चला भाई, या बघा गँग भाई. तिकीट बिना तिकीटच्या झालो भाई, पण तिकीट करले मी. बघू शकता आपले गँग आता लय मोठं. आता तुम्ही बघू शकता काहीतरी विषय होणार आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये लास्ट पर्यंत कंटिन्यू राहा आणि आता एक मोठा विषय तुम्हाला बघायला भेटेल. तर आपले भाऊ आहेत सोबत, आपल्यासोबत, आणि तुम्ही बघत राहा लास्टपर्यंत व्हिडिओ. काय विषय आणि कुठल्या विषयावर मोठा विषय होणार आहे ते बघत राहता. चला, आपला विषय सॉल्व. आणि बाहेर पोरांचा आनंद बघा. ए, तुमचा कुठला गाणी आता कधी झाला का गाणी? झाला गाणी तुमचा? मग कसं, एकदा स्टेप दाखवा ना म्हणा. एक लांब जा लागली, एक स्टेप दाखवा तुमची. बाहेर मस्त एकदम. बाहेर पोरांची खुशी बघ असली भारी. ए, लवकर लवकर, नीट नीट. हा हा.
वा, बाला बा ना सर, तुम्ही स्टेज तुमचं गाणी का आता चौथा ना चांगला, तुम्हाला ऑल the best. भारी नाचा. आपल्या कोणत्या शोधा नाव एकदम लय डेंजर सोला शोधा नाव कोणत्या तरी बघता कुठं कुठं भेटत का नाही. पिप्या आपण कोणत्या शोधा नाव?
आपण वहिनीच्या शोधात आहोत.
भाई, आता तुम्हाला थोडा टाइम बघायला भेटेल आम्ही कोणत्या शोधा ना.
हॅशटॅग वहिनी.
हॅशटॅग वहिनी किंग.
हॅशटॅग वहिनी.
भाभी का ढूंढने के लिए आए.
<laughs> भाई, आम्ही शोधा नाव तुम्हाला बघायला भेटेल. कुठं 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 का नाही भेटली का नाही वहिनी? भेटली का नाही वहिनी? ए वहिनी भेटली का नाही?
वहिनी हस नाही तर बॅटल कुठं?
नाही भेटली. याला काय झालं काय?
गर्दी किती आहे, जागा गावा भेटायची आपल्याला.
भाई, आम्हाला जायचा पाहिलं आणि एक मोठा शोधा ना आम्ही, पण भाई आम्हाला काही तो भेटत नाही. या ये पण शोधून आले आणि ह्यो कोण भेटले का माहीत. हो दोस्त, हॅशटॅग खावा बी, hashtag one side.
Hashtag one side.
One side. भाई, तुम्ही बघू शकता, आता पण भेटत नाही. पाण्यात जायचा विचार चालू आहे पोरांचा. तिकीट मध्ये घुसलं हे बघा, ये ये भाई घुसलं फुकाट. तो बोलता ए भाई, अ भाई, त्यानं फुकाट घेतलं तुम्ही, असं कसं जमल? ये भाई साहब, ये फुकाट गेलं भाई, यांचं काम 25 झालं भाई. बघू शकता विनोद दादा भेटलेत आमचे. विनोद दादा, एकटं झाले का तू?
नाही ना, एकटा झाल्यावर बारक्या व्हायला.
नाही ना, एकटं झाले म्हणजे कुठे काय कोण जोडीदार आहे आपला?
आता चाललो आता.
हा, मला दाखव ना कोण आहे. विनोद दादा, तू एकटा आले असं कसा? ए ते तिकीट ते दोघं तर फ्री मध्ये बसले. आता भाई म्हणत आला.
बाहेर काढा.
ते पाय फुकट बसले ना साले. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, दिसतं ना ते फुकट बसले. भाई, आता आपण गँगस्टर गिरी करू आता. फुल राडा भाई, फुल राडा करू आतमध्ये. भाई, फुल फुल आम्ही डायरेक्ट खेळतो, डायरेक्ट खेळतो भाई. चला, डायरेक्ट आतमध्ये आतमध्ये जाऊ आपण. हा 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 कुठं पण कधी पण डायरेक्ट वन साइड, वन साइड.
One side king maker आम्ही, वन साइड किंग मेकर.
भाई, आपण जाऊ आता. तिकीट काढले आणि आमच्या प्लेअरला बोलवता फुकाट आतमध्ये आल्यावर. ए यो ए, ए, इकडे. अरे हे आतमध्ये लवकर ये, लगेच ये, लगेच ये, लगेच ये. बाय, मी तिकीट करले आणि तिकीटच नाही दिला. आता आतू दादा दिले तिकीट. बाय थांब भाई, आता बाई आपले फॅन फॉलोइंग ये कितला कितला भाई, आपले प्लेयर्स एकदम पाचतात, तुम्ही बघू शकता. थांबा थांबा थांबा. ए भाई, तू हमारे साथ रहो. ए, कशी टेक्निक आपली, कशी टेक्निक? 100.
ए, पण त्याला तिकीट नको देत परत.
मी नाही दिलं तिकीट.
अजून किती जण दोघं आला झाला बघ आपली.
मग तुला बोलले आल्प्या फुकाट आलं भाई.
दिला त्याला आपण तो बोलला अजून कोण
भाई, फुकाट आलं. हे बघा.
तो तिकीट घेत
हात करा भाई. तो माहित. ए! आपले फॅन फॉलोइंग भेटले भाई, फॅन फॉलोइंग. भाई, अभी हम रश कर देंगे क्या? एनिमी को पूरा किल कर डालेंगे, हमला हमला कर डालेंगे. हाँ भाई, हे दोघं फुकाट आलं. मिनी तिकीट करला आणि याला फुकाट आणली. याला मिनी तिकीट करला. तुम्ही बघला भाई, 120 घालवलं भाई. हे पण आहे फुकाट. हा, 100 तुम्ही फुकाट कर चाल, तुम्ही डेंजर, तुम्ही फुकाट कर चाला. पोरा बॅक कर भाई, तुम्ही आता बघा, आम्ही फुल एन्जॉय करता. और क्या बोल रहे हैं Dipesh Vayle?
Dipesh Vayle को लाइक करो, फॉलो करो, शेयर करो यार.
ये फॉलोइंग चालू केली आहे बघा, आपले फॅन्स भेटले भाई. लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब.
भिवंडीहून आला भिवंडीहून रांजणपाडा.
हा.
फक्त भेटण्यासाठी, भेटण्यासाठी.
राडा करने क्या राडा.
राडा तर तिथं गेल्यावर राडा पण आहे सगळं.
आगरी किंग बोलते.
आगरी किंग काय, वनली किंग मेकर.
यो बघा, यो भाई भेटले कडक मध्ये भाई, फुल राडा.
खारबावशा आले, खारबावशा.
कुठलं भाई? कसा वाटला आपला आगरी महोत्सव तुला?
नंबर भाई, काही बोल नको. आगरी महोत्सव त्या जाण.
हा भाई, आपण आता राडा करू आतमध्ये. हा, चला भाई.
200 रुपए में टिकट मांगे तो टिकट बोलेगा 400 में.
हाँ.
और यहाँ पर मांगे तो वो देके आ गए, आठ जन आ गए 200 रुपए में यार.
200 रुपये में आठ जन क्या भाई? बैक कर भाई, नहीं तो उसको बता देगा मैं अभी.
कैशबैक देना पड़ेगा.
दे भाई, बात पैसा दे, अभी पैसा दे.
ये हमारा भी तो अपन दे दो.
हाथ जोड़, हाथ जोड़ भाई, हाथ जोड़.
इतनी बातों में नहीं डरेंगे.
हाँ.
अगर उसको बता दिया ना तो उसको नौकरी से निकाल देगा क्या?
अरे भाई, ए भाई, धक्का मत दे रे.
भाई, आता rush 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 rush. भाई, उल्टी बिल्टी साहब उल्टा
ए भाई, चापट मत मार.
भाई, उल्टा उल्टा साहब बोले लोग.
ए भाई, उल्टा बिल्टा लगा.
भाई हाँ.
ए भंडारा भेटते भंडारा.
भाई, भंडारा ग्रुप में ऐड होना है क्या तुमको? हाँ हाँ, चलो चलो, रश रश रश, सीधा रश.
सीधा रश, बंदे को मारेंगे.
क्या? नहीं भाई, उससे अच्छा भाई, मैं बोल रहा हूँ. नहीं नहीं, उससे
अच्छा चाहिए मेरे को.
क्या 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 भाई, लड़की देख रहा है क्या इधर? लड़की देखने आया क्या तू?
ये बोला मेरे को ये.
ए बारके या.
साला सब चिंदरागिरी करने आता है.
भाई, ये बंदे लोग बहुत हरामी है. अभी हम लोग जा रहे हैं राइड में, इस लोग
सब चिंदरागिरी करने आते, लड़की देखते ताड़ने आते, 200 में 100 टिकट निकाल के लेके आए.
क्या क्या करूँ, ये लोग गरीबी में जीते, मैं अकेला अमीरी में जीता हूँ.
शाळा पोरं बॅकर पण जाऊन दे. या हे पोरं लय डेंजर आहेत बाबा. मला जाऊन दे इकडे, तुम्ही जा इकडे बाबा. तुमच्या वाटी लागून माझं काय नाही होणार.
भलं नाही होणार आमचं.
ए भाई, चल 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 चल. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या भाई. चलो भाई, ऊपर, सीधा ऊपर भाई, सीधा ऊपर, on the top, on the top, on the top. ये ले भाई, हम सो ये भाई, अभी हम लोग चढ़ गए. ये नाद, डायरेक्ट नाद करू भाई. आता तुम्ही बघत राहा व्हिडिओ मध्ये.
मोबाईल फक्त टाईट पकडा काय?
हा, मोबाईल मोबाईल टाईट धरून ठेवायला लागेल भाई, नाही तर
खिशात टाकलं तरी चालेल काही व्हिडिओ पण नंतर जमणार नाही. कसं होतो आपण.
ठीक आहे, चल ऍडजस्ट करू.
डायरेक्ट आता मोबाईल मोबाईल चोरा नाही ते.
भाई, मी रिक्स घेतो भाई फोनसाठी भाई, फुल फुल रिक्स घेतो भाई. व्हिडिओ मी लय डेंजर आहो, रिक्स घेतो तुमच्यासाठी भाई. आता बघत राहा.
रिक्शे तो इसके तो रिक्शे भाई, वीडियो बनाना तो रिक्स लो नहीं तो रिक्शे.
भाई, तू खाली हिम्मत नहीं तो सर पे मार देगा, फिर तो मेरा कर देगा मामला सेट भाई. तिकीट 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 आहे. तुम्ही बघत राहा व्हिडिओ मध्ये लास्ट पर्यंत. ए, तू फुकाडेले, तुला कसं वाटतं? तू अरे पैसे देवा.
एक नंबर ना. तो पालनावाला भैया आपला वलकीचा होता, तो बोलला अजून पोरा असतील तर मागव, पण पोरा कमी पडली.
हा.
50 में डील करते.
भाई, आता वेले पाहिला ए ओरी चालू बघता भाई.
नाही ठेव मोबाईल खिशात टाक, आता जमणार ना तुम्हाला. खिशात टाक रे मोबाईल, आता ना जमणार.
आता बघा तुम्ही भाई.
कारण की आपली बॉडी डायरेक्ट 90 डिग्रीला जाईल. तुम्ही मोबाईल
भाई, मी रिक्स घेतलं भाई मोबाईलचे. तुम्ही बघा आता भाई, तुला धरून ठेवले
डायरेक्ट आता पकडा डोका बिका लागला आता मोबाईल.
भाई. आता मी रिक्स घेतलं भाई, मी रिक्स घेतलं भाई, रिक्स भाई, मी रिक्स घेतलं भाई, रिक्स
ए बाबा, आता फक्त बघा.
भाई, मी रिक्स घेतलं भाई. कोण बघा माझा रिक्स घेतलं भाई मी.
मोबाईल पाडला ना झाला गे.
तू भाई मोबाईल ए ए ए भाई, बस आता, बस आता, नाही तुम्ही चाललो वरती.
बंड्या, ए बंड्या, मजा केली. साप घाम फुटला पोरांना, हे साप पोरांना घाम फुटले भाई एकदम. यो एकदम डेंजर, लय मजा आली. ए आतू दादा काय बसला का? हे आतू दादा घाम फुटले, फुकाट ते फुकाट बसला ना म्हणून घाम फुटले भाई, लय डेंजर.
नाही रे, वरती गरम होत होता.
वरती गरम होत होता भाई, डेंजर काम झाला.
बाय, इकडे इथं चुना थप्पी.
चुना भाई, इथे लय चुना भट्टी आहे, तुम्ही बघू शकता.
चुना भट्टी लावली इथं चेहऱ्यावर.
भाई बघू शकता आता आमचा माझा तर घसा बसला अक्का डायरेक्ट, एकदम एकदम डेंजर काम झाला.
हा, नुसता POP झोपले.
आज घरा घरा कोणला चालू आहे ना हा भाई, किती चालू आहे बघ घरा, फुल मजा. खायचा बोला पोरं, आता तुम्हाला मी खावायला इकडून या विचारा, इथून बोलायला असं भाई आम्ही इथं
काय तिकडे विचारा.
ही स्कीम का स्कीम चालू का माहीत क स्कीम? थांबा मी 2 मिनिटांनी विचारतो आता ताईला. ताई, स्कीम काही स्कीम कितीला? स्कीम स्कीम हा. अरे मग काय आहे ते खायला? काय आहे? बिसलरी का नाही, पण आम्हाला बिसलरीच पाहिजे ना. मंचुरियनचा हमला केले पोराई तोरूचा, हे बघा.
माझी पोरं सगळी भुकली आहेत.
हा
भाऊ आहेत.
भाई, फुल मंचुरियनचा हमला केले. आता आपण मी करू कमलाचा हमला.
याच जागे विचार.
शकता आपल्या आगरी मसाला कोण आहे सेलिब्रिटी आहे कोण आहे ते माहितीच नाही मला. कोण आहे ते मला सांग ना जरा.
अरे ती सूरज चव्हाणची बहीण आहे.
अरे हा ठीक आहे.
हा.
शी आला आता समजला, ठीक आहे, जाऊन दे भाई. ह्यो आपला एक दोस्त भेटले बाईला, बाईला मन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भाई आपला युट्यूब चॅनल आहे Dipesh Vayle.
करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब सबस्क्राईब बोल, सबस्क्राईब. नाही नाही, परत बोल, परत बोल. बाईला लाईक करा,
लाईक करा, फॉलो करा, विषय सोडून टाका.
नाही, सबस्क्राईब करा. नाही नाही, एकदा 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 अरे एकदा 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 बोल.
झालं ना,
बाईला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा बस. बस असलं
बाई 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 बोलली. हे बघा,
फोटो काढायचा
हे बघा.
मॅडम जॉब डायरेक्ट आपण. भाई टेन्शन नाही भाई, आज झाला आपला काम, आपला काम झालं, आपलं काम साधा नसतं. सॉरी दादा, आपलं काम साधा नसतं. जायला दिसली नाही मला, परत जायला लागल. आमची पोरा बोलून दिसली नाही यार, गेली भाई, मला परत जायला लागेल यार. यार यार, आता नाही धावून जाणार ते यार आता. शिट यार, दिसली नाही यार, काय करा दादा, मी दुःख झालो. जाऊ बरं डायरेक्ट त्यांच्या जाऊ, काय करू बोला बघतो. ते बघ, ते आतमध्ये गेले आता यार. जाऊन दे भाई, आता लोक चालली घरा, आम्ही बसलो इथं, एन्जॉय केला आणि आता आम्ही चाललो घरा. जुना शिर्डीचा मित्र आहे यांचा. भाई लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. घरात करशील ना सबस्क्राईब? होय ना, सबस्क्राईब करशील ना दादा? बोल ना, लाईक करा, बोल ना, अरे बोल ना, बोल ना, बोल ना, लाईक करा. अरे बोल ना दादा, लाईक करा. अरे बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एकदा बोल ना, अरे एकदा बोल ना.
बोल ना.
आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अरे ओके ना.
अरे बोल ना.
आपण आता पोहोचलो सँडी धाब्यावरती. या बघा भाई, आपण आता पोहोचलो. या बघा,
रोटी मारतोय.
यो बघा, आल्या आल्याच रोटी मारायला लागले भाई.
आतमध्ये आपले बंदे बसले.
काय माहित नाही भाई, आपले प्लेयर्स सगळे बसले ना आतमध्ये. येतो, तुम्हाला दाखवतो. ओ गँगस्टर ग्रुप भाई, ही एक गँग दिसली आपल्याला भाई. ही पण थाली घालायला भाई. तुम्हाला थाली कशी वाटली भावानो? कशी वाटली रे भाई? तुम्ही एक हा.
विजय आलाच पाहिजे. विजय आलाच पाहिजे, मत आलाच पाहिजे.
विजू, विजू गँगस्टर म्हणता ना, आता बरोबर जर गँगस्टर बनायला लागतं नाही, तेव्हा दाखवा लागल काम भाई का आता. ये भाई, यो गँगस्टर आहे, एकदम डेंजर वाला. त्यांची गँग एकदम गँगस्टर, त्यांचं चालून दे भाई. आपले प्लेअर इकडे बसले आणि तुम्हाला दाखवतो.
बट्टी.
बट्टी काय झाले?
सोलो झाले.
सोलो स्लो बोलतात भाई, स्लो.
नाही, सोलो झाले.
सोलो.
हो.
भाई, यो पण एक गँगस्टर डेंजर आहे पोऱ्या.
काय?
आमची ओले थाली होतो एक नंबर मस्त, आम्ही खातो. या बघा, थोडा आयटम होते त्याच्यात.
राईस दिला ना.
भाई, आता आम्ही खातो. ब्लॉग इथंच एंड करू. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Tata, bye bye.